विषय काहीही असो, चर्चेत राहतं ते अजित अनंतराव पवार हे नाव. अजित पवार यांच्याकडे एकशे चोवीस कोटी रुपयांची संपत्ती आहे. त्यांच्या मुलाकडे संपत्ती किती आहे? नमस्कार, मी शब्दयोद्धा कुमार. मंडळी, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि बारामतीचे सुपुत्र अजित पवार यांनी आपल्या लेकाचं लग्न बहरीनमध्ये केलं आणि पुन्हा एकदा अजितदादा आणि पवार कुटुंब चांगलं चर्चेत आलंय. तसं अजितदादा हे कायम चर्चेत राहणारं नाव आहे. विषय सिंचन घोटाळ्याचा असो की मग पुण्यातील कथित भूखंड प्रकरणाचा, विषय नाराजीचा असो की मग दादागिरीचा, विषय पैशाचा असो की मग निधीचा, विषय उपमुख्यमंत्री पदाचा असो की मग न मिळालेल्या मुख्यमंत्री पदाचा, विषय काका पुतण्याचा असो की मग स्पष्ट परखड आणि फटकळ बोलण्याचा, विषय काहीही असो, चर्चेत राहतं ते अजित अनंतराव पवार हे नाव. महाराष्ट्राच्या राजकारणात अजित पवारांची चर्चा होणार नाही अशी एकही पहाट उगवत नाही. काकांचा पक्ष स्वतःच्या ताब्यात घेणारे हे दादा सध्या त्याच काकांशी जवळीक करताना दिसून येत आहेत. हे सगळं तर ठीक आहे हो, याबाबत बातम्या येत राहतील आणि जात राहतील, पण आपल्या मुलाचं बहरीन सारख्या ठिकाणी लग्न लावणाऱ्या अजित पवारांच्या संपत्तीबाबत तुम्हाला कधी प्रश्न पडलाय का? नेमकं त्यांच्याकडे जमीन आहे तरी किती? त्यांच्या मालकीच्या कंपन्या आहेत तरी किती? त्यांच्या मुलाकडे संपत्ती किती आहे? त्यांच्याकडे गाड्या नेमक्या किती आहेत आणि दागिने सुद्धा किती आहेत? याबाबत तुम्हाला नक्कीच माहित नसेल. आजच्या या व्हिडिओतून अजित पवारांच्या त्या संपत्तीबाबत डिटेल आढावा घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि official bapला सबस्क्राईब करायला विसरू नका. अजित दादा एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून राजकारणात सक्रिय आहेत. सध्या ज्या काकांचा पक्ष अजितदादांच्या ताब्यात आहे त्याच काका शरद पवारांसाठी अजितदादांनी अवघ्या चार महिन्यातच खासदारकीचा राजीनामा दिला होता, कारण त्यावेळी काका शरद पवारांना केंद्राच्या राजकारणात जायचं होतं. यानंतर अजित पवार बारामतीतून आमदार झाले आणि राज्याच्या राजकारणात चांगले सक्रिय झाले. अजितदादांचं पुण्यावर विशेष प्रेम आहे म्हणे असं बोललं जातं. त्याचं कारणही त्यांच्या सुरुवातीच्या राजकारणातच दडलंय, कारण सुरुवातीच्या काळापासूनच पुण्यातील राजकारणाची सर्व सूत्र अजित पवारांकडे होती. पुढे अजित पवारांवर आरोप प्रत्यारोप होत गेले. अजित पवारांच्या महत्वाकांक्षा खूप मोठ्या होत्या आणि त्या मोठ्या असणं सुद्धा साहजिकच आहे आणि त्या महत्वाकांक्षा वेळोवेळी पूर्णही झाल्या. अजित पवारांनी आपल्या राजकीय कारकिर्दीत सगळं काही मिळवलं, पण अजित पवारांच्या मनातील एक खंत ती म्हणजे त्यांची मुख्यमंत्री पदाची इच्छा अजून सुद्धा पूर्ण झाली नाही. असो, आता अजित दादांच्या संपत्तीबद्दल जाणून घेऊयात. अजित दादांनी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये बारामती मतदारसंघातून निवडणूक लढवताना सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात आपल्या कमाईची सविस्तर माहिती दिली.
त्यांच्या संपत्तीचा नेमका तपशील काय आणि एवढी संपत्ती कोणत्या माध्यमातून कमवली, आता ते पाहूयात. मायनेता डॉट कॉम या वेबसाईटने अजित पवार यांच्या शपथपत्राच्या आधारावर संपत्तीची सगळी माहिती दिली आहे. अजित पवार यांच्याकडे एकशे चोवीस कोटी रुपयांची संपत्ती आहे. तसेच त्यांच्यावर एकवीस पॉईंट एकोणचाळीस कोटी रुपये कर्ज सुद्धा आहे. बारावी पास असलेले हे अजितदादा महाराष्ट्रातील श्रीमंत नेत्यांच्या यादीत आहेत. निवडणूक आयोगाला दिलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार अजित पवारांनी त्यांच्या कुटुंबाकडे एकूण चौदा पॉईंट बारा लाख रुपये रोख असल्याचे सांगितले होते. त्याचबरोबर विविध बँकांच्या खात्यांमध्ये सहा पॉईंट एक्क्याऐंशी कोटीहून अधिक रक्कम जमा आहे. त्यांचे बँकेत तीन कोटींचे डिपॉझिट आहेत. तसंच त्यांची पत्नी सुनेत्रा पवार यांच्या नावावर सुद्धा तीन कोटी रुपये डिपॉझिट आहेत. तसेच एन एस एस आणि पोस्टाच्या बचत योजनेत एक पॉईंट बावन्न कोटी रुपयांची गुंतवणूक आहे. पण अजित पवार किंवा पवार कुटुंबाकडे कोणतीही लाईफ इन्शुरन्स पॉलिसी नाहीये. अजित पवार यांनी शेअर्स आणि बॉन्ड्स मध्ये खूप सारा पैसा गुंतवला आहे. एकीकडे त्यांनी चोवीस लाख रुपयांची गुंतवणूक केली असताना त्यांच्या पत्नी आणि मुलांनी अनुक्रमे पंधरा लाख रुपयांची गुंतवणूक केली आहे. तसेच अजित पवार यांच्याकडे अडोतीस लाख रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने आहेत आणि त्यांच्या पत्नीकडे एक पॉईंट एकोणीस कोटीहून अधिक किमतीचे सोन्या चांदीचे दागिने आहेत. अजित पवार यांच्या मालकीच्या वाहनांमध्ये तीन trailer, Toyota Camry, Honda C R V आणि ट्रॅक्टर आहेत. या सर्वांची किंमत सुमारे पंच्याहत्तर लाख रुपये ठरते. तर पत्नी सुनेत्रा पवार यांच्याकडे सुद्धा दहा लाखांची वाहनं आहेत. अजित पवार यांच्याकडे आणि त्यांच्या पत्नीकडे सुमारे तेरा पॉईंट एकवीस कोटी रुपयांची शेतजमीन सुद्धा आहे. याशिवाय सदोतीस कोटी रुपयांच्या अकृषी जमिनीची नोंद सुद्धा आहे. तर एबीपी माझाच्या एका बातमीनुसार दोन हजार एकोणीसच्या तुलनेत अजितदादांच्या संपत्तीत दहा कोटींची वाढ झाली असून त्यांच्या नावावर वीस ठिकाणी जमीन, चार निवासी इमारती, एक व्यापारी संकुल इमारत सुद्धा आहे. महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री पदाच्या बाबतीत रेकॉर्ड करणारे हे अजितदादा संपत्तीच्या बाबतीत सुद्धा खरंच दादा ठरत आहेत. त्यांचे टीकाकार त्यांच्यावर मोठ्या घोटाळ्याचे आरोपही करत बसतात. सत्तर हजार कोटींचा डाग त्यांच्या व्यक्तिमत्वावरून निघत नाही तोवर मुलगा parth pawar याच्या अमेडिया कंपनीचा एक कथित घोटाळा बाहेर पडला. त्यावरून अजित पवारांना मोठ्या टीकेला सामोरे जावं लागलं होतं. त्या प्रकरणावरून दादांच्या राजीनाम्याची सुद्धा मागणी झाली होती. पण अजित पवारांनी त्यातून आपले हात झटकले आणि त्या प्रकरणातून त्यांना काही अंशी का असेना थोडा मोकळा श्वास घेता आला. असो, अजित दादा आणि वाद हे कायमच सुरू राहतील. पण तुम्हाला काय वाटतं, अजित पवार आणि sharad pawar पुन्हा एकत्र येतील का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.